हा सगळा रास्ता रोको केलेला आहे.
मागे उद्योगपतींना करोडो कर्ज सूट केलं आणि शेतकऱ्याला कर्ज माफी.
शेतकऱ्याचं कर्ज माफी करत नाही आणि मोठ्या मोठ्या उद्योगपती आपण बघत आहोत, मोठे मोठे उद्योगपती देश सोडून, कर्ज काढून देश सोडून पैसा घेऊन पळून जात आहे. अशा बऱ्या आम्ही आतापर्यंत बऱ्याच वेळा
महाराष्ट्रातले बरेच उद्योग गुजरातला पळवले याच्याबद्दल.
महाराष्ट्रातले उद्योग आपण सगळे बघतो आहोत. तरुणांना फक्त आश्वासन दिलं जातं की आम्ही तुम्हाला रोजगार देऊ, परंतु रोजगार दिला जात नाही. इथं महिला असुरक्षित आहेत. आमच्या महाराष्ट्रातल्या कंपन्या गुजरातला पळवून नेल्या जात आहेत. या अशा भरपूर, एक नाही पण सगळ्यात महत्त्वाचा आजचा विषय आहे की शेतकऱ्याच्या पिकाला, मालाला त्याला भाव मिळालाच पाहिजे. ही आमची सगळ्यात मोठी मागणी असणार आहे. मागील काळामध्ये, कोरोना काळामध्ये उद्धव साहेबांनी पिकाला अतिशय उत्तम असा भाव दिलेला आहे. तसा भाव जरी मिळाला तरी आमचा शेतकरी कुठलाही प्रकारचं सुविधा मागणार नाही, फक्त त्याच्या.